सारंग प्रेस घेतली आणि काल म्हणजे परत दिवशी काल मी स सा, आमदार निलेश राजे साहेब आल्यामुळे काल मला प्रेस घेता आली नाही मला प्रेसला उत्तर द्यायचं नव्हतं हो पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आले जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि जर तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही सन्मानीय माझे मित्र महेश सरा यांनी काय बोलले जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आठ दिवसाच्या आत सुरुवात करा आमचा भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता तुमच्याकडे येणार मी सन्मानिय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कुठच्याही कार्यकर्ता म्हणा सदस्य म्हणा यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही मला सन्मान्य केसरकर साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा माझ्यासाठी शेवट आहे तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांचे शिंदे काहीच नाही आहे की काय असं वाटायला नको म्हणून माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी इथं बोलवलं आणि महेश सरांची जी हवा आहे ती डोक्यातनं हवा गेली पाहिजे सगत माझं सगत तुझ्या घरातली माणसं तुझे ग्रामपंचायत सदस्य शिवसेने देण्याची इच्छुक आहेत हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे हे मी आता जय जाहीर केलं जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघ किंवा तालुका काय सांभाळू पहिलं गाव सांभाळ नंतर माझ्या मित्राने वर्गना कराव्यात माझ्याकडे एकशे सोळा एकशे सोळा या तालुक्यातीलच बोलतो एकशे सोळा भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत फक्त केसरकरांच्या शब्दाला मी हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते दहावीच पण मला ते आणायचे नाहीयेत ग्राम सदस्य महेश सरांना माझ्या मित्राला एवढंच दाखवायचं आहे की तुझा पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर बाकीचा काय तो मतदारसंघ सांभाळ उगा माझ्या कळीला येऊ नको मी यांचा प्रवेश घेत नाही आहे पण मी फक्त सांगू इच्छितो मी एका मिनटात आत्ता तुमच्यासोबत प्रवेश घेऊ शकला असता पण जे महायुतीचे काही नियम आहेत काही आचारसंहित्या आहेत त्याचं मी पालन करतो पण मला चॅलेंज केलं पहिला गाव सांभाळ नंतर मतदारसंघ सांभाळ कारण महेश सरांच्या नेतृत्वाखाली सगळी निवडून आलेली मंडळी होती त्यामुळे पहिला महेश सारंग आणि माझ्या मित्राने गाव सांभाळावा नंतर आरोप करावेत बाप बाप होत आहे बॉस इज ऑलवेज राईट बॉस बॉस होत आहे एवढंच मी त्याला सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र